नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. आज तारीख आहे 5 फेब्रुवारी 2026, दुपारचे 12 वाजले आहेत. आज आपण कल्याण ते शिवरे या पॅकेजमध्ये पॅकेज नंबर 6 वेस्ट 5 जे GR infrastructure हे काम आहे, यांनी हे काम 25 डिसेंबर 2024ला सुरू केलं होतं आणि आज आहे 5 फेब्रुवारी 2026, म्हणजे साधारणपणे एक सव्वा वर्षामध्ये यांनी 20% काम यांनी एवढ्या स्पीडने हे काम केलेलं आहे. आपण पाहू शकता गळ वगैरे लावून झालेलं आहे आणि आता राठवडेच्या या गावामध्ये आपण आहोत. राठवडेपासून कल्याणकडे आणि राठवडेपासून इकडे शिवऱ्याकडे अशा मध्यावरती आपण आहोत. आज या वालवो 210च्या मशीनच्या आपण इथं काच बसवण्यासाठी आलो होतो. तर हे आजचं आपलं हे पहिलं काम आहे या ठिकाणचं. आता आपण तुम्हाला दाखवतो आपण काय काम केलेलं आहे त्याप्रमाणे. आता एक साईडला त्यांनी अंडरपास बनवलेला आहे, ब्रिज, दुसऱ्या बाजूला पिलर वगैरे सायाचं काम चालू आहे. आता आपण समोरची काच खाली लावून त्याला फिनिशिंग करायचं काम चालू आहे. आपल्याला पायातली काच वगैरे बसलेलं आपण तुम्हाला दाखवतो. या मशीनच्या समोरच्या दोन्ही काचा काल तुटल्या होत्या आणि या कंपनीचा आपण वेंडर असल्यामुळे यांचं भारतात ज्या ज्या ठिकाणी काम चालतं त्या काम करतो. समोरचे पायातले ग्लास लावलेले आहे, समोरची काच लावून आता चिकटून सुकट ठेवायचे आहे आणि इथून त्यांच्या दुसऱ्या पॅकेजला आपल्याला जायचं आहे. तिथं आपल्याला कॅट मशीनच्या दोन समोरच्या आणि दरवाजाखालच्या अशा 3 काचा आपल्याला बसवायच्या आहेत. तर हा राठवड्याचा हा सर्व्हिस रोड पण आहे, त्या सर्व्हिस रोडचं काम चालू आहे. साधारणपणे हा 6 लेनचा प्रोजेक्ट आहे रिंग रोडचा आणि इथून कल्याणच्या पुढं पिरंगुट साईडला एक अंडरपास बोगद्याचं पण काम चालू आहे. आता आपण पाहू शकता यांनी राहटवडे ते कल्याणपर्यंत जाणारा एक मध्यावर्ती पूल आहे, साधारणपणे 1.5 ते 1.75 किलोमीटरचा पूल आहे. तर यांनी पिलर उभे करून त्याच्यावरती गर्डर वगैरे टाकून त्याच्यावर कॉन्क्रीट करून तो ब्रिज 1.5 ते 1.75 किलोमीटरचा त्यांनी कंप्लीट केलेला आहे. म्हणजे या पॅकेजमधलं हे पॅकेज नंबर 6 वेस्ट 5 कल्याण ते शिवरे या पॅकेजमधलं यांनी स्पीड बघा, जवळजवळ 20% काम यांनी उरकलेलं आहे सव्वा वर्षात. माझ्या माहितीनुसार 2027च्या पूर्वार्धात किंवा 28च्या सुरुवातीला आपल्याला या रस्त्याचा वापर करता येईल असं मला वाटतंय. कारण बऱ्याचशा पॅकेजमध्ये काम संथ गतीने चालू आहे. कारण टोटल पुणे रिंग रोडचं जे पॅकेज आहे ते 173 किलोमीटरचं आहे, त्याच्यामध्ये याच प्रोजेक्टचं काम सर्वात फास्ट गतीने चालू आहे आणि याच्यानंतर तळेगावचं काम, तळेगाव पॅकेज आणि याच्यानंतर उरुळी कांचनचं काम, असं टप्प्याटप्प्याने गतीनं काम चालू आहे. तर आपण पाहू शकता यांनी ब्रिज वगैरे कसं रेडी करून ठेवलेलं आहे.
एकसारखा. कारण कसं आहे, ह्या पॅकेजमध्ये बरेचसे चढ उतार आहेत, जमिनी असे चढ समतोल नाही आहे, त्यामुळे बऱ्याच ठिकाणी ह्याच्यामध्ये उड्डाणपुलाचं जवळजवळ 60 ते 70% उड्डाणपुलाचं काम आहे. अशी सुपीक आणि सॉरी सुपीक नाही, एक सपाट असा सपाट अशी जमिनीची लेवल नसल्यामुळे इथं बरेचसे उड्डाणपुलाचे काम आहेत, त्यामुळे ह्या प्रोजेक्टला वेळ लागतो. तरीसुद्धा यांच्याकडे मनुष्यबळ ह्या प्रोजेक्टला 350 ते 400 लेबर्स आहेत, तर त्यांच्या जीवावर त्यांनी एवढे स्पीड काम स्पीडनं उरकलेलं आहे. आता आपण आता हे काम करा व्हिडिओ बनवण्यासाठी खास आपण आता ह्या कल्याण साईडला चाललेलो आहे, कारण आपल्याला इकडं ॲक्च्युली शिवरे साईडला जायचं होतं, तिकडलं आपण आपलं पुढं आपल्या व्हिडिओमध्ये आहे माहिती त्याची. तर हे अशा पद्धतीनं आपण हे त्यांना मग त्यांनी एवढी क्विक काम केलं आणि कामाची क्वालिटी पण यांची चांगली आहे, कारण यांचं आम्ही एकदा सोलापूर ते कोल्हापूर या प्रोजेक्टला आम्ही काम केलेलं आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा यांचं एक काम केलेलं आहे, कारण मी वेंडर्सला म्हणून जावं लागतं आम्हाला. आपण काम पाहायचं की म्हणजे कसलीच फास्ट गती आहे कामाची. त्याचबरोबर यांना अजून एक पॅकेज मिळालेलं आहे सोनोरी ते गराडे, म्हणजे टोलनाक्याच्या पलीकडल्या साईडला. ते पॅकेज आहे 16 किलोमीटरचं, त्याला E6 असं म्हणतात. तेही आता वर्कआउटर त्यांची निघेल, मला वाटतंय या 2-1 महिन्यामध्ये ते सुद्धा काम चालू होईल. आता आपण आलो आहोत खोपोलीकडून सॉरी राठवड्याकडून खोपी साईडला. तर हे खोपीच्या भागामध्ये बघा, ह्यांनी गडर पिलर उभे केले आहेत, वरती ते फाउंडेशनचं ते सपोर्ट ते पण त्यांनी बऱ्यापैकी करून घेतलेले आहेत. म्हणजे हे खेडशोपूरच्या दिशेला राठवडे ते खोपी या दरम्यानचा हा तुम्हाला मी व्ह्यू दाखवतोय, आपण पाहू शकता. म्हणजे जसं त्या साईडला त्यांनी चाल घेतली, गती जशी मिळाली तशीच गती या साईडला, कारण इथं बऱ्याचशा ठिकाणी खड्डे आहेत, जमीन सुपीक असल्यामुळे आणि काळी माती असल्यामुळे खड्डे बरोच आहेत, तर भराव टाकून भरून घेणं, पायलिंग करणं याच्यामध्ये बराचसा वेळ जातोय. तरीसुद्धा यांच्याकडे यंत्रसामुग्री आणि मनुष्यबळ पुरेसं असल्यामुळे यांनी हे बऱ्यापैकी स्पीडनं हे उरकलेलं आहे, आपण पाहू शकता. आता आपण त्या खोपी फोडून पुढे चाललेलो आहे आपण. आता हा रस्ता पुढं कुसगाव रोडला निघतो, जो शिवापूरमधून कुसगाव रोडला निघतो, जे मध्ये जे सायकलिंगचा जो प्रोजेक्ट आहे झालं पुणे सायकल टूर, ते ह्याच रोडनं पुढे सायकल त्या पुढे आपल्याला तो रोड पाहायला मिळेल. ते रोड क्रॉस करून आपण पलीकडच्या बाजूला जाणार आहोत. जे मध्यंतर त्या त्या लोकांच्यामुळे आज पुणेकरांना म्हणता येईल की बऱ्यापैकी रस्ते चांगले झाले, जे नॅशनल हायवे सोडून, नाहीतर हे पुणेकरांना हे रस्ते बघायला मिळालेच नसते, कारण बऱ्याच ठिकाणी खड्डे, ट्रॅफिक, वाहतूक कोंडी याचा बराचसा सामना करावा लागतो. आता आपण पाहू शकता हा जो आपल्या समोर जो डांबर रस्ता असतोय हा एक माझ्या राईट साईडला गेलेला आहे आपल्या इकडं वांगणी साईडला, लेफ्ट साईडला आपला गेलेला आहे आपला याच्या कुसगाव साईडला.
सॉरी, राईट साईडचा रस्ता गेला आहे कुसगावला आणि लेफ्ट साईडचा गेला आहे शिवापूर वाड्याला. तो रस्ता आपण आता पार करून पुढच्या साईडला आपण जाणार आहोत, जो रस्ता शिवरेकडे जातो. तर ह्या भागामध्ये थोडंसं काम संथ गतीने चालू आहे, कारण बरंचसं चढउतार असल्यामुळे एक्सकॅव्हेशन चालू आहे, माती काढणे चालू आहे आणि त्या ठिकाणी पायलिंगचं वगैरे काम होणार आहे. बऱ्याचशा ठिकाणी आपलं मोरीची लाईन टाकायचं चालू आहे, साया वगैरे तिथं अंथरून त्यावरती त्याच्यावरतीनुसार काम करून सायाचं स्ट्रक्चर वगैरे उभं करायचं चाललेलं आहे. आता आपल्याला पुढे पाहायला मिळेल, आपण पाहू शकता. आणि हे कल्याण ते शिवरे साधारणपणे 9.3 किलोमीटरचं काम हे GR इन्फ्राला पॅकेज 6मध्ये मिळालेलं आहे. आणि सोनोरी ते गराडे हे 16 किलोमीटरचं पॅकेज त्यांना ऑर्डर मिळालेलं आहे, पण ते 2 महिन्यांचेच काम चालू होईल. त्याला E6 म्हणतात आणि आता आपण ज्या पॅकेजमध्ये आलो त्याला W5 म्हणतात, वेस्ट 5. आता आपण इथून गाडी वळवतोय आणि आता आपण परत परतीचा प्रवास करतो राहटवड्याकडे. म्हणजे आपण खोपीकडून शिवरेच्या दिशेने आपण राठवड्याकडे आता मार्गक्रमण करतोय. आता आपण जे दुसरं काम केलं ते आपलं पुढे पाहायला मिळेल की आपण दुसऱ्या मशीनचं काम केलेलं आहे ते. आता हा पाहू शकता आपण किती मोठा खड्डा आहे. तो पुढं खड्डा त्याचं उत्खनन करून त्या ठिकाणी पायलिंग करून त्यामुळे तर बराच वेळ जातोय. आता या इथं खड्ड्यात एक कॅटची मशीन आहे, त्याची समोरची पायातली आपण एक ग्लास बसवलेले आहे मगाशी आणि त्यांना लगेच मशीन वापरायला मिळालेलं आहे. त्यांना कारण ब्रेकर चालू आहे मशीनला, त्याचं एक्सकॅव्हेशन त्यांना करायचं आहे. आपण पाहू शकता ही मशीन कॅट 320 D2. आता आपण त्याच्यानंतरची एक मशीन आहे कॅट 320 D2ची समोरच्या दोन्ही काचा बसवतोय आपण, तेही आपण त्या ठिकाणी घटनास्थळी पोहोचतोय आपण. आपण मगाशी काम केलं होतं, फक्त व्हिडिओ काढण्यासाठी मी त्या बाजूला गेलो शिवरेच्या दिशेला. आता तिकडून आता परत आलोय. आपले छोटे बंधू सुरेश कदम काम करतात, मगाशी त्याला मदत करून आपण इथून त्या साईडला गेलो. तर आता आपण या शेवटच्या कामाच्या ठिकाणी आपण आलेलो आहे. कॅट 320 D2ची समोरची आणि पायातली ग्लास बसवायची होती, माफ करा, समोरची आणि दरवाजाखालची काच होती. आता समोरची काच बसून झाल्याचं परफेक्शन फिनिशिंग करायचं चाललंय. आपण लोगो पाहू शकता काचेवरती. या पद्धतीने आमची कामाची क्वालिटी असते. आणि ही साधी काच कोणतरी लावली होती अगोदर, यांची ही मशीन सुरत पॅकेजवरती होती, तिकडून इकडे आले आहे. तर ती साधी काच काढून आपण त्यांना ओरिजिनल काच लावून दिलेली आहे. तर दरवाजा खालची सुद्धा काच आपण आता याच्यामध्ये बसवलेली आहे. आणि त्याच्या आतमध्ये एक काच साधी होती, ती कोणतरी लावलेली आहे, पण ती अजून काय तुटलेली नाही, चांगली आहे ती, पण ते आज उद्या तुटणार ती, कारण साधी आहे शेवटी. तर हे आपलं आजचं हे या ठिकाणचं हे शेवटचं काम आहे. हे काम आपण आता आपलं इथलं संपलेलं आहे.
तर आपण हे काम करून आता आपण इथून निघतोय. तर आपण पाहू शकता, हे बऱ्यापैकी इथून एक्सकॅव्हेशनचं काम चालू आहे आणि प्रचंड प्रमाणात एकदम युद्ध पातळीवर या पॅकेजचं काम चालू आहे. कारण आम्ही एवढ्या ठिकाणी काम करत जात असतो, आम्हाला बऱ्याच ठिकाणी तिथली घडामोडी कळत असतात की कोणत्या पॅकेजमध्ये कसं काम चालू आहे, कामाचा आराखडा कसा आहे, कामाची क्वालिटी कसं आहे. तर मला तर कॉन्क्रीटमध्ये एवढं कळत नाही, तर पण वस्तुस्थितीवरून फिनिशिंगमधून कळतं आहे. आता पाहू शकता आपण हे खोपीच्या पॅकेजमध्ये आपण आहोत, राठवडे तर खोपीत येते, म्हणजे पॅकेज 6मध्येच आपण आहोत. हे पाहू शकता त्यांनी कसे पिलर वगैरे उभे करून, गर्डनर उभे करून स्ट्रक्चर बेसिक उभे केलेलं आहे. आणि इकडं हा उड्डाणपुलाचं चालू आहे इकडं, जिथून गाड्या वर चढण्यासाठी. तर हा एवढा भराव घालण्यासाठी वगैरे माती मुरुम, त्यामुळे थोडासा बराचसा वेळ कालावधी लोटतो याच्यामध्ये, त्यामुळे विलंब होतो. तरीही त्यांनी 1.5 ते 1.25 वर्षामध्ये बऱ्यापैकी यांनी 20% काम उरकलेलं आहे. त्याचबरोबर ह्या रिंग रोडच्या बाजूने सर्व्हिस रोडसुद्धा ठेवलेले आहेत, जे गावकऱ्यांना जाण्यासाठी, त्याचेसुद्धा काम चालू आहे युद्धपातळीवरती. आता सध्या ते त्यांची यंत्रसामुग्री जाण्यासाठी याचा वापर करतात, परंतु भविष्यात त्याचीसुद्धा यांनी तरतूद केलेली आहे. कारण यांचा मागील कामाचा अनुभव पाहता यांचं काम एकदम म्हणजे खूप फास्ट असतं, कारण यांच्याकडे मनुष्यबळ भरपूर आहे, यंत्रसामुग्री भरपूर आहे. आणि एकदा यांना जागेचं हस्तांतरण सरकारकडून मिळालं की एकदा आपण